जे भंगार आहे ते सहा लाखामध्ये त्याचं टेंडर काढलं आहे असं हे केलं होतं आणि आज ते टेंडर रद्द झालेलं आहे, काय सांगता?
अ, आदरणीय आयुक्त साहेबांची आज आम्ही वेळ घेतली होती आणि आयुक्त साहेबांना जी काही तिथली परिस्थिती आहे ती सांगितली. त्याचे काही फोटोग्राफ्स होते, ते फोटो आम्ही आयुक्तांना दाखवले आणि ते सगळं दाखवल्याच्या नंतर आयुक्तांनी तात्काळ निर्णय घेतला आहे. ती टेंडर प्रक्रिया आता पुन्हा अ, रद्द करण्यात आलेली आहे आणि पुन्हा त्या जमीन त्या जो काही सामान तिथे पडलेलं आहे त्याचं रिव्हॅल्युएशन होणार आहे आणि रिव्हॅल्युएशन होऊन नवीन टेंडर निघणार आहे. आयुक्त स्वतः त्या टेंडरिंग प्रोसेसवर लक्ष ठेवणार आहेत. मला असं वाटतं की अ, आम्ही केलेल्या आंदोलनाचं हे यश आहे. आम्ही हा विषय ठाणेकरांसमोर आणला आणि ठाणेकरांनी याला आम्हाला उत्तम पाठिंबा दिला. काल अनेक लोकांचे आम्हाला फोन आले आणि आज आयुक्तांना भेटल्याच्या नंतर आयुक्तांनी देखील अ, उत्तम रिस्पॉन्स दिला आणि तात्काळ ते टेंडर रद्द करण्याचा आदेश त्यांनी आता काढलेला आहे.
यामध्ये काही अधिकारी होते का? कारण
शंभर टक्के अधिकारी असणारच. अधिकाऱ्यांच्या अ, ह्याच्याशिवाय अशी कुठलीही गोष्ट कधी घडू शकणार नाही.
याच्या संदर्भात काय त्यांच्या कारवाई वगैरे?
मला वाटतं की आता ही जी प्रोसेस पहिली आहे ती सुरू होऊ द्या. तिथे दुसरं एक मैदान आहे, ते मैदान खोळा अ, मुलांना खेळण्यासाठी उ- उघडं करावं असं आमची मागणी होती. त्याला देखील आयुक्तांनी आम्हाला मान्यता दिलेली आहे आणि एका भागा एका भागामध्ये कचऱ्याच्या गाड्या उभ्या राहतील आणि एका भागामध्ये मुलांना खेळण्यासाठी ते मैदान आता उघडं होणार आहे. अ, मला असं वाटतं की तिथे ज्या गोष्टीची गरज होती ती गोष्ट मनसेनी मान्य करून घेतलेली आहे. तिथे घाण वास येत होता तर आयुक्तांनी एक दीड लाखाचं मशीन तात्काळ मागवलेलं आहे आणि त्या परिसरामध्ये आता अ, चाफ्याचा वास, मोगऱ्याचा वास फवारणी केली जाणार आहे. त्यामुळे तिथला जो काही घाणीचा वास येतो तो देखील याच्यापुढे बंद होणार आहे.